ही गोष्ट आहे श्री क्षेत्र अटाळीची. ही भूमी संत भोजने महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. या ठिकाणी संत भोजने महाराज यांनी अनेक सामाजिक कार्य केले. येथे असलेलं हे विठ्ठल रुक्माई मंदिर हे संत भोजने महाराज यांनी बांधलेलं आहे. संत भोजने महाराज यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक धार्मिक कार्य केली. या विठ्ठल रुक्माई मंदिराची निर्मितीसुद्धा संत भोजने महाराज यांनीच केली आहे. हा या मंदिराचा सभामंडप आहे. या सभामंडपातून ज्यावेळेस आपण अंदर जातो त्यावेळेस आपल्याला दिसते ती अतिशय सुंदर असलेली विठ्ठल रुक्माईची मूर्ती. ही मूर्ती पाहता क्षणी तुम्ही या मूर्तीच्या प्रेमात पडसान, एवढी सुंदर ही विठ्ठल रुक्माईची मूर्ती दिसते. या ठिकाणाला ज्यावेळेस आम्ही भेट दिली त्यावेळेस आमची भेट झाली ती सुलताने काका आणि चैतन्य महाराज यांच्याशी. त्यांनी आम्हाला या संस्थानाची संपूर्ण माहिती दिली. या संस्थानाचा संपूर्ण इतिहास त्यांनी आम्हाला सांगितला. भोजने महाराजांचा संपूर्ण इतिहासही त्यांनी आम्हाला सांगितला. हा भोजने महाराजांचा फोटो तुम्हाला या ठिकाणी दिसेल. आणि या संस्थानाचा संपूर्ण इतिहास जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. या सभा मंडपामध्ये गणपती बाप्पाची ही अतिशय सुंदर आणि सुरेख अशी मूर्ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे, जी सहजच तुमचं लक्ष वेधून घेईल. आता आपण मित्रांनो गाभाऱ्याकडे जाऊया. या गाभाऱ्यामध्येच संत भोजने महाराज यांची समाधी आहे. या ठिकाणी एक छोटीशी पिंड ठेवण्यात आलेली आहे आणि या पिंडीपासून ज्यावेळेस काही पायऱ्या उतरून आपण खाली गाभाऱ्यामध्ये जातो त्यावेळेस थोडं पुढं गेल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा दिसते ती संत भोजने महाराज यांची समाधी. आणि या ठिकाणी आहे संत भोजने महाराज यांची एक सुरेख अशी मूर्ती. येथे गेल्यावर, गाभाऱ्यात गेल्यावर तुम्हाला भोजने महाराज हे कसे दिसत होते हे तुम्हाला कळेल. आणि समोरच ह्या त्यांच्या पादुका ठेवण्यात आलेल्या आहेत. येथे भोजने महाराजांच्या पादुकांचं दर्शन घेतल्यानंतर आपण आता बाहेर निघूया आणि पुन्हा वर सभागृहामध्ये येऊया. संत भोजने महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या भूमीमध्ये वारकरी संप्रदायाच्या चालीरीती, संस्कार यांची शिकवण रुजलेली आहे. भोजने महाराज यांनी घालून दिलेल्या सर्व प्रथा, परंपरा हे गावकरी अगदी मनापासून पाळतात आणि आपल्या वारकरी संस्कृतीचे संरक्षण करतात.
हे सर्व नियम हे भोजने महाराज यांनीच घालून दिलेले आणि हे गावकरी या नियमांना काटेकोरपणे पाळतात. आता आपण पुन्हा एकदा या मंदिराच्या सभामंडपामध्ये आलेलो आहे. येथून काही अंतर चालून गेल्यानंतर आपल्याला दिसते ती संत तुकाराम महाराज यांची एक सुंदर अशी मूर्ती. संत तुकाराम महाराजांची ही मूर्ती या सभामंडपाची शान वाढवते. हसतमुख असलेली ही मूर्ती पाहणाऱ्याचं मन वेधून घेते. आणि समोरच आहे हे राम मंदिर. इथं समोरच या मंदिराच्या विश्वस्तांची संपूर्ण माहिती दिली आहे. चला तर मग आता आपण माहिती पाहूया. नमस्कार मित्रांनो, jay bhagavan mandali या आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी kishor gite आपले स्वागत करतो. मित्रांनो, buldhana paryatan ही आपली जी सिरीज आहे या सिरीजमधला हा एक आणखीन एक महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओसाठी मित्रांनो आपण आलेलो आहे खामगावपासून मेहकरकडे जात असताना वीस किलोमीटर अंतरावर असलेल्या अटाळी या गावामध्ये. अटाळी या गावामध्ये जे भोजने महाराज आहेत, या भोजने महाराजांचं एक देवस्थान आहे आणि या देवस्थानामार्फत अनेक उपक्रम चालवले जातात आणि या ठिकाणी हरिनाम सप्ताह, कीर्तन अ- अशा प्रकारचे अनेक कार्यक्रम या ठिकाणी होतात. समारंभ आणि अनेक सामाजिक कार्य या देवस्थानामार्फत केले जातात. या देवस्थानाबद्दल अधिक माहिती सांगण्यासाठी आज आपल्यासोबत या येथे सुलताने बुवा आहेत, जे गावातील प्रतिष्ठित नागरिक आहेत, आणि चैतन्य महाराज आहेत, जे आपल्याला या देवस्थानाबद्दल संपूर्ण माहिती देतील. काका, सर्वात पहिले आपल्या जे आपले प्रेक्षक आहेत पाहणारे, त्यांना एकदा तुमचा परिचय द्या, म्हणजे तुमचं नाव, गाव.
मी अटाळी येथीलच रहिवासी असून महादेव हरिभाऊ सुलताने हे माझं नाव आहे.
हं.
इथं शेती करतो.
अच्छा. आणि तुम्ही या देवस्थानाच्या संपर्कात पहिल्यापासून म्हणजे केव्हापासून आलेले?
मी लहान ज्यावेळेस लहानपणापासूनच या संपर्कात आहो.
अच्छा.
हो.
आणि मग तुम्ही पाहिलेले म्हणजे भोजने महाराजासोबत काही काळ गेला का तुमचा?
हो, खूप काळ गेला.
अच्छा.
बुवाच्या बरोबर तर एवढा काळ गेला.
हां.
विशेष म्हणजे बुवाचीच एवढी मेहरबानी आमच्यावर होती आणि माझ्यावर तर जास्त होती.
हं. हं.
मी एक दिवस जर गैर गैरहजर असलो की दुसऱ्या दिवशी बुवा माझ्या घरी येत होते मग की का हो आले नाहीत रात्री.
हं. हां हां.
म्हणजे
आणि ह्या मंदिराचे बांधकाम कधीपासून चालू झालेलं आहे?
मंदिराचं बांधकाम जवळजवळ तीस एक वर्ष तीस वर्षाच्या अगोदरचा काळ आहे.
अच्छा.
हां, त्यावेळेस आम्ही नाटक बसवलं, गावकरी लोकांना नाटक बसवले, दोन नाटकं बसवले आणि मग त्याचा पैसा आणला तर हे नाटा गिटा त्याच्यात ॲडजस्ट केल्या.
आणि हं, हं, हं. म्हणजे नाटक सादर करून जे देणगी जमा केली त्या देणगीतून ते बांधकाम केलेलं आहे.
हो, ना नाटक हो नाटक केलं होतं आम्ही, दोन नाटकं केली आणि ते विशेष म्हणजे संगीत नव्हते.
अच्छा. आ, सध्या आपल्या मंदिराची जी प्रसिद्धी आहे किंवा किती तालुक्यांमध्ये किंवा बुलढाण्यातील किती तालुक्यातून लोक आपल्या ठिकाणी इथं भेट देण्यासाठी येतात?
हे तर महाराष्ट्र लेवलच्या ठिकाणचं संस्थान आहे साहेब.
हं, हं, हं.
इथं म्हणजे मोठे मोठे गायक, साधा साधा गायक गायकही येऊ नाही शकत, साधा वादकही येऊ नाही शकत, वरच्या लेवलचे लोक आहेत तिथं.
संपूर्ण महाराष्ट्रभरातून लोक या ठिकाणी येतात.
हो, महाराष्ट्र लेवलचे.
आणि आपल्या इथं कोणकोणते समारंभ होतात, कार्यक्रम कोणते होतात?
पहिल्यांदा एक कार्यक्रम होता विठ्ठल रखुमाई प्राणप्रतिष्ठा, तो असते दिवाळीला,
हं, हं.
मार्च मार्चमध्ये
नाही, मार्च.
मार्चमध्ये.
तो मार्चमध्ये, आणि बुवाची पुण्यतिथी असते दिवाळीला.
हं. असे दोन मोठे कार्यक्रम आपल्या इथे.
हो, फार मोठे कार्यक्रम होता, म्हणजे जवळजवळ लाखोनच लोक येतात.
हं. हे दोन मोठ मोठे समारंभ समजा या मंदिरामध्ये होतात आपल्या.
हो, आणि विशेष म्हणजे या मंदिरला जे भाऊसाहेब फुंडकर होते ते अध्यक्ष लाभेलात.
हं, हं, हं.
मग ते ते गेल्यानंतर त्यांचे चिरंजीव आहेत आकाश भाऊ, हो सध्या ते आहेत.
हं. सध्या ते अध्यक्ष आहेत आपले. काही महाराजांच्या आठवणी ज्या तुम्हाला आठवणीत असतील अशा?
महाराजच्या काय आठवणी, महाराज एवढे लोक दहनाच्या दिवशी एवढे लोक होते की पूर्ण गावाला वेळा पडला होता.
हं,
बुवाची दुसऱ्या दिवशी दहन दिल्यानंतर आम्ही स्वतः हजर होतो. तर बुवाची हरेरामची शाल अर्धी
जळई
माझ्या समोरच मी समोर काढली.
हं.
एवढा मोठा महात्मा होता बुवा, काही सामान्य
आता ती जपमाळ आता ती जपमाळ जळली नाही.
माळ नाही, माळ नाही,
सगळी माळ आहे आज जुनी आपल्याजवळ.
अच्छा.
एक एक जण सांगा, एक एक जण.
म्हणजे आणि अ, या काकांनी जे माहिती दिली आहे, सुलतान भाऊ का जे काका आहेत आपले, त्यांनी अ, जी जुनी माहिती आहे, आता त्यांचा अनुभव जास्त असल्यामुळं त्यांनी महाराजांच्या सोबत जे काही त्यांचे अनुभव होते ते आपल्याला त्यांनी शेअर केलेत.
हरेरामची शाल अंगावर होती.
आता त्यांच्यानंतर चैतन्य महाराज यांच्याकडून आपण पुढील माहिती घेऊया.
नमस्कार मंडळी, मी वर्णीय सद्गुरू भोजने महाराजांचा एक अनुवायिक आणि वंशपरंपरागत एक पुजारी.
जवळजवळ दोन हजार सहापासून मी संस्थांच्या पूजेचा जो कार्यकाळ आहे हा सांभाळत आलेला आहे. आणि बाबांबद्दल बोलायचं म्हटलं तर बाबांची फार अलौकिक कीर्ती आहे. आपण सुलतानी बाबांनी सांगितले की बा बाबांचा जीवनपरिचय हा महाराष्ट्रापुरता मर्यादित आहे, पण हा महाराष्ट्रापुरता मर्यादित नसून हा जगभरात प्रसिद्ध आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि अक्षरशः बाबा अजूनही आपल्यात आहेत. बाबांचे बरेचसे असे अनुभव आहेत. मी स्वतः पूजा करतो, पुजारी आहे. पूजा करताना मला बराच वेळेस अनुभव येतो. आणि एखादा जर दुरून भक्तगण आलेत आणि कदाचित एखाद्या माता माऊलीला मुलं बाळ नसते, अक्षरशः तिनं जर या ठिकाणी मनाभावापासून अंतःकरणापासून जर प्रार्थना केली तर आतापर्यंत माझ्यासमोर तरी सांगतो की ज्या माता माऊलीला, ज्या आईला डॉक्टरांनी सांगितलं की या माता माऊलीला बाळ होणं मुश्किल आहे, तर या ठिकाणी आल्यानंतर तिनं नतमस्तक होऊन आल्यानंतर तर अक्षरशः ती बाई आज आई झालेली आहे. असे बाबांचे बाबांचे अनुभव आहेत.
बरेचसे अनुभव आहेत.
आणि दुसरी गोष्ट अशी म्हणजे की ज्या वेळेला बाबा निघून गेलेत आपल्यामधनं, त्यावेळी बाबांची जी जपमाळ होती ना, ती अजूनसुद्धा बाबांच्या गळ्यामध्ये मी रोज पूजेच्या वेळेस काढतो आणि ती परत टाकतो बाबांच्या गळ्यामध्ये.
ते जळली नाही.
ती जळली नाही अजून ती माळ. बाबांना जाऊन खूप वर्ष झालेत आता, मला वर्ष म्हणजे त्यावेळेसचा माझा जन्मसुद्धा नव्हता. मला बाबांना म्हणजे बाबाबद्दल एवढं सांगता नाही येणार, पण बाबांची जे माझ्या डोळ्यासमोर जी कीर्ती आहे ते मी सांगू शकतो.
बरोबर. आपल्या इथं मंदिरामध्ये कोणकोणते असे मोठे समारंभ होतात महाराज ते सांगता येईल वर्षभरात?
वर्षाकाठी इथं दोन अखंड हरिनाम सप्ताह होतात. पहिला तर म्हणजे बाबांच्या हाताने हे जे समोरची आपण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती जी पाहिली, ही बाबांच्या हातानेच प्राणप्रतिष्ठा झालेली आहे त्याची. तो वर्धापन दिन म्हणून आपण मार्च महिन्यामध्ये साजरा करतो. त्यावेळेस एक पंचक्रोशीतील भक्तगण मंडळी येतात, श्रद्धापूर्वक येतात. आणि एक बाबांचा पुण्यतिथी सोहळा असतो. तो बाबांचा पुण्यतिथी सोहळा हा दिवाळीच्या कार्यकालामध्ये असतो. त्या पुण्यतिथी सोहळ्याला जवळजवळ दीड ते दोन लाख भाविक भक्त पुण्यतिथी सोहळा हा दिवाळीच्या कार्यकालामध्ये असतो. त्यावेळेस दीड ते दोन लाख भाविक भक्तगण शेवटच्या दिवशी महाप्रसादाकरता येतात. आणि आठ दिवस जो सप्ताह चालतो त्या सप्ताहामध्ये अखंड म्हणजे बाबांच्या हातानेच चालवलेली आहे परंपरा की अखंड हरिणाम सप्ताह. तर त्याच्यामध्ये ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण असते, म्हणजे बाबांनीच चालू केलेलं ते पारायण ज्ञानेश्वरी पारायण.
ज्ञानेश्वरी.
आणि ते आतापर्यंत जवळजवळ प्रातस्मरणीय श्रीहरिजी महाराज पिंगळे अटाळीतलेच होते, ते बाबांचेच अनुयायी होते. त्यांनी इतके दिवस ते कार्यकाल पाहिला व्यासपीठाचा, विनामूल्य त्यांनी सेवा दिली इतके वर्ष कार्यकाल पाहिला.
विनामूल्य.
हं.
आणि आता त्याच्यानंतर शिवहरी महाराज गेल्यानंतर तो कार्यकाल पुजारी म्हणून व्यासपीठाचं जे ज्ञानेश्वरीचं व्यासपीठ जे असते ते माझ्याकडे आलं.
हां. या ठिकाणी जे स जो सभामंडप आहे इथं सामूहिक विवाह, जसं मागा आपल्या दादांनी सांगितलं, इथं सामूहिक विवाहसुद्धा झालेले आहेत.
हां हां दादांनी सांगितलं आहे. हो.
हो.
अशा प्रकारचे सामाजिक कार्यसुद्धा इथं केले जातात का?
त्यावेळेस म्हणजे मला वर्षकाळ आठवत नाही, पण मला वाटते दोन हजार आठच्या कार्यकालामध्ये सामूहिक विवाह सोहळा व्हायचे इथं.
हं, हं.
त्यावेळेस आपल्या संस्थांचे दिवंगत नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री कृषीमंत्री स्वर्गीय भाऊसाहेबजी फुंडकर होते.
हं.
आता त्यांचाच कार्यकाल त्यांचे चिरंजीव आपल्या खामगाव मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार ॲडव्होकेट आकाशदादा फुंडकर हे पाहतात.
हं.
आणि संस्थांना तसा फार असा चांगल्या उत्कृष्ट लोकांचा वारसा लाभला आहे, ते बाबांची जी कृपा म्हणावी लागणार आता.
बरोबर. म्हणजे एकंदरीत आपलं संस्थान सामाजिक कार्यांमध्ये पण पुढाकार घेते आणि जे धार्मिक कार्य आहेत, आपले सांस्कृतिक कार्य आहे, त्याच्यामध्ये संस्थानाचा पूर्णपणे पुढाकार असतो.
हो हो हां हां पुढाकार असतो.
आणि विशेष म्हणजे या मंदिराला जमीन नाही आहे,
नाही
अच्छा.
नाही लोकांच्या ह्याच्यातूनच आहे.
म्हणजे स्वतःच्या मालकी असलेली जमीन सध्या देवस्थानाजवळ नाही आहे.
नाही नाही लोकवर्गण्यातून.
लोकवर्गणीतून जेवढे पैसे जमा होते तेवढ्या पैशातून हे सर्व डेव्हलपमेंट जी आहे, भोजने महाराजांनी स्वतःची जमीन विकून मंदिर बांधलं, तो काय
हो, सर्व चालतं ना लोक म्हणा.
हो.
किस्सा आहे?
त्यावेळी बाबा अटाळी क्षेत्रामध्ये आल्यानंतर
हं.
आधी अटाळी या गावाला बिना पाण्याची अटाळी म्हणत होते.
हं.
म्हणजे अक्षरशः या अटाळी नगरीमध्ये
हं.
एवढं पाणी आहे.
पाणी एक एखादा व्यक्ती एखादा अतिथी जर आपल्या घरी आला ना तर त्याला एक ग्लासभर पाणी द्यायचं की नाही द्यायचं हा प्रश्न उद्भवत होता त्या ठिकाणी.
हं. दुष्काळाची परिस्थिती होती.
दुष्काळाची परिस्थिती होती, नेहमी करता सातत्याने दुष्काळाची परिस्थिती
नेहमी नेहमी करता
हां.
होती. मुळात म्हणजे अटाळी या क्षेत्रामध्ये पाणी नव्हतंच म्हटलं तरी काही हरकत नाही.
घरोघरी एवढे सदन काळ आहे.
हं.
आणि बाबांनी या ठिकाणी आल्यानंतर स्वतःच्या मालकीची जी जमीन होती ती बाबांनी ती विकली आणि ही विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधलं आहे.
हं. म्हणजे स्वतःच्या जमीन स्वतःची जमीन विकून महाराजांनी हे विठ्ठल रुक्माईचं मंदिर बांधलेलं.
मूर्ती हां
महाराज असे होते की स्वतःचे विकून मंदिर बांधणारे होते.
मंदिर बांधलं.
आजकालचे महाराज असे आहेत की याचं वर्णन करायला पुरत नाही म्हणा.
बरोबर बरोबर.
नाही, ते बरोबर आहे.
<laughs>
महाराजांनी परमार्थ केला स्वतःच्या याच्यातून
क्या बात.
हां
आणि सध्या लोकांना फसवण्याचे कामं बऱ्या मोठ्या प्रमाणावर चालू आहेत सध्या. असं असे बरेच महाराज सध्या आहेत.
हो,
त्यामुळं आणि आपण शेगावात असल्याच्याने आपल्याला हे जवळून या सगळ्या गोष्टी आपण पाहिलेल्या आहेत,
मग काय तर
पाहिलेले आहेत.
त्यामुळे बऱ्यापैकी अनुभव आहे. स्वतःला स्वतःचा तोटा करून जनकल्याण करणारे लोक फार कमी लोक आहेत
हो,
बरोबर.
नाहीतच बस,
लाखातून एखादाच.
आजकाल तर नाही आहेच.
नाही बस
त्यावेळेस जे मोजके लोक होऊन गेले त्यातलेच एक म्हणजे भोजने.
नाही त्या.
म्हणजे प्रेक्षक लोकांच्या माध्यमातून जनतेला तुम्ही काय आवाहन करसान आपल्या देवस्थानाबद्दल, किंवा आपलं देवस्थान काय आहे आणि लोकांनी इथं का भेट द्यावी असं?
मला तरी असं वाटते की हे जे संस्थान आहे हे एक धार्मिक स्थळ तर आहेच आहे, पण बाबांना ज्यांनी पाहिलं नसेल त्यांनी स्वतः प्रत्यक्षात बाबांना अनुभवण्याकरता एकदा तरी अटाळी संस्थानाला निश्चित स्वरूपाला भेट द्यावी.
हं. आणि जर कोणाला एखाद्याला भेट द्यायची आहे, असं विशेष एखादा महिना किंवा विशेष एखादा उत्सव आहे का?
हां, हो, तसं तर बाबांच्या कार्यकालापासून चालत आलेली परंपरा आहे की दर एकादशीला, शुद्ध एकादशी आणि वैद्य एकादशीला इथं फराळाचं अन्नसत्र चालते.
नाही, पंधरवडा
हां, पण दोन्ही एकादशीला,
दोन्ही एकादशीला
नाही, पंधरवडा पंधरा दिवसा पंधरा दिवसा अन्न अन्नसत्र चालू आहे ना.
दोन्ही एकादशींना. हो हो, म्हणजे एकादशीच्या दिवशी फराळाचं इथं वाटप होतो आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी जो आपण द्वादशी म्हणतो आणि ग्रामीण भागात बारस म्हणतो आपण त्याला, तर त्या बारसच्या दिवशीसुद्धा पंगतचा कार्य म्हणजे भोजनाचा कार्यक्रम असते.
वाटप केलं जाते. बरोबर.
जे कीर्तनाकरता उपस्थित आलेले भक्तगण असतात, कोणी मुक्कामी असते तर कोणी आपल्या आपल्या माध्यमातून येतं, तर त्यांच्याकरतासुद्धा इथं महाप्रसादाचं आयोजन असते दर पंधरा दिवसाला.
त्यावेळेस कोणी येऊन भेट देऊ शकतो.
भेट देऊ शकते आणि तसं इतरत्र केव्हाही आलं तरी चालते त्याबद्दल.
व्यवस्था खूप चांगली आहे.
आणि संस्थांचं असं हे आहे किंवा गावामध्ये कुठलं असं लग्न समारंभ असो, एखाद्याच्या घरचं कुठलं असं कार्य असो, त्याच्याकरता हा मोठा बाबांच्या याच्या म्हणजे संस्थांच्यातर्फे हा मोठा हॉल आहे.
हां, जो हॉल आहे त्यामध्ये सामाजिक कार्य होऊन जातं,
हां, सामाजिक कार्य गावातलं त्या ठिकाणी पार पडते.
लग्न समारंभ पार पडतं. मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला महाराजांनी आणि सुलताने काका यांनी सर्व माहिती दिलेली आहे. हे एक अतिशय सुंदर असं देवस्थान आहे आणि या देवस्थानात अनेक सामाजिक कार्यसुद्धा केली जातात. त्यामुळे तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या आणि भेट कधी द्यायची आहे ते चैतन्य महाराजांनी आपल्याला सांगितलेलंच आहे. आणि जर का तुम्ही या आपल्या परिसराच्या आजूबाजूला तुम्ही राहत असाल, म्हणजे खामगाव, शेगाव, अकोला आणि जवळपासचे तुम्ही जर असाल आणि तुम्हाला या संस्थानाबद्दल जर माहिती आहे तर तसं कमेंटमध्ये लिहा आणि एक वेळ या ठिकाणाला नक्की भेट द्या एकादशीला, त्यावेळेस तुम्हाला हे ठिकाण कळेल.
अनुभव घेऊन पहा एक वेळ.
बुलढाणा जिल्ह्यातील अशीच देवस्थानं ज्या देवस्थानांची माहिती आजपर्यंत त्या लेवलला पोहोचलेली नाही आहे, अशा देवस्थानांना आपल्याला मुख्य प्रवाहामध्ये आणायचंच आपलं उद्दिष्ट आहे आणि त्यासाठीच आपण हे buldhana paryatan ही सिरीज आपण चालू केलेली आहे. या सिरीजमधला हा एक आपला महत्त्वाचा व्हिडिओ होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि तुम्ही जर ह्या गावाच्या आजूबाजूला राहत असाल तशी कमेंट करा आणि आपल्या व्हिडिओला शेअरसुद्धा करा. धन्यवाद.